नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Study Spark Tutorials तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीचा मराठी या विषयातील कविता दुसरी संतवाणी यातील अ अंकिला मी दास तुझा संत नामदेव या कवितेचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूयात. तर जे काही प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत ती सगळी शॉर्ट राहणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला पाठांतरामध्ये काही अडथळा निर्माण होणार नाही. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न 1, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. उत्तर, माता धावून जाते आगीत बाळ सापडल्यावर, पृथ्वीवर पक्षिणी झेपावते पिल्लू जमिनीवर पडताच, गाय हंबरत धावते भुकेले वासरू पाहिल्यावर, हरिणी चिंतित होते जंगलात वनवा लागल्यावर. प्रश्न 2, आकृती पूर्ण करा. उत्तर, कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द. माता कनवाळू, हरणी चिंतित. प्रश्न 3, कोणते लिहा. अ परमेश्वराचे दास. उत्तर, परमेश्वराचे दास संत नामदेव. आ मेघाला विनवणी करणारा. उत्तर आहे मेघाला विनवणी करणारा चातक. प्रश्न 4, काव्य सौंदर्य. अ खालील ओळीचे रसग्रहण करा. सेवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुंबरत धावे. तर याचा अर्थ आहे उत्तर, आईच्या प्रेमाला जगात दुसरी उपमा नाही. आईसारखी मायाळू आईच असे म्हणतात. मग ती आई कोणीही असो, प्राणी असो की पक्षी असो, तिचे बाळ लेकरू पिल्लू जर संकटात असेल तर ती त्याला सोडवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतेच घालते. आ आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, प्रस्तुत अभंगातून आईच्या प्रेमाची महती सांगताना संत नामदेव सांगतात की आगीमध्ये जर एखादं बाळ सापडलं तर त्याची दयाळू आई अतिव्याकुळ होऊन त्याला वाचवते. प्राण्याच्या प्रेमाबद्दल सांगताना संत नामदेव सांगतात की एखाद्या गायीचे वासरू भुकेने व्याकुळ होऊन ओरडत असेल तर ती माता त्याच्यासाठी धावून जाते. त्याचप्रमाणे जंगलाला वनवा लागला असेल आणि जर एखाद्या हरणीचे पाडस त्यात सापडले तर ती हरणी त्यास वाचवण्यास अतिचिंतातूर होते. त्याचप्रमाणे एखाद्या पक्षिणीचे पिल्लू घरट्यातून खाली जमिनीवर पडले तर ती पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. ई संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सउदाहरण स्पष्ट करा. उत्तर, प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध उदाहरणातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. आई आपल्या मुलांसाठी ज्याप्रमाणे धावून येते त्याप्रमाणे माझ्या प्रत्येक कार्यात तू धावून यावेसे अशी अपेक्षा संत नामदेव या अभंगातून करतात. संत नामदेव महाराज सांगतात, ज्याप्रमाणे अग्नीत सापडलेल्या लहान बाळासाठी त्याची आई घरट्यातून जमिनीवर पडलेल्या पिलासाठी पक्षिणी, भुकेल्या वासरासाठी गाय आणि जंगलातील वणव्यात सापडलेल्या पाडसासाठी हरिणी धावून येते, त्याप्रमाणे परमेश्वराने आपल्या प्रत्येक कार्यास धावून यावे. संत नामदेव श्री विठ्ठलास आपली माऊली आई मानतात.
पुढे संत नामदेव सांगतात, चातक पक्षी जसा पहिल्या पडणाऱ्या पावसाची व्याकुळतेने वाट पाहत असतो, पावसाच्या ढगास तो पावसासाठी विनवतो, त्याचप्रमाणे तेवढ्याच व्याकुळतेने आपल्या कार्यास धावून यावे म्हणून संत नामदेव परमेश्वरास विनंती करतात. ई. पक्ष्याच्या, प्राण्याच्या आपल्या पिलाशी असलेल्या संबंधाबाबत तुमचा अनुभव लिहा. उत्तर, घार उडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी असे म्हटले जाते. त्याप्रमाणे कोणत्याही प्राण्याची, पशुची, पक्ष्यांची आई असो, ती आपल्या मुलांसाठी अतिशय सतर्क, व्याकुळ असते. कांगारू आपल्या पिल्लास संकटाच्या वेळी आपल्या पोटात घेते. माकडीण आपल्या पिल्लास पोटाशी धरून इकडून तिकडून उड्या मारते. कोंबडी आपल्या पिल्लांचा सांभाळ कशी करते ते आपण अनेक वेळा पाहतो. तसेच ती आपल्या पिल्लांवर झेप घालणाऱ्याला चोच मारून दूर करण्याचा प्रयत्न करते. शेवटी सगळ्यांची आई ही सारखीच असते. ती भारतातील असो, विदेशातील असो, पक्षी असो वा पशु असो, आईचे प्रेम हे आपल्या मुलांवर सारखेच असते. तर अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.